राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, शेती, मनोरंजन, खेळ, समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
कैलासवासी वसंत सावलाराम उगवेकर यांच्या जन्मदिवसानिमित्त काजल वसंत उगवेकर यांनी साई आश्रम नेरे येथे जाऊन आश्रमातील आजी आजोबांना चादर आणि खाऊचं वाटप केलंय आणि त्यांच्यासोबत गप्पा मारल्या. यावेळी शिवसेना देवदचे उपशाखा प्रमुख जयंत पाखरे, काजल वसंत उगवेकर, वर्षा वसंत उगवेकर, संदेश अनिल करगुंटकर, सुप्रिया संदेश करगुंटकर आदीसह उपस्थित होते.
पहिला सर्वांना नमस्ते. मी सुप्रिया संदेश करंगुटकर. माझे वडील वसंत सावळाराम उगवेकर गेल्या वर्षी त्यांना स्वर्गवास झाला. त्यांची इच्छा होती की त्यांना वृद्धाश्रमाला भेट द्यायची होती, तर आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यां त्या निमित्ताने आम्ही त्यांची इच्छा पूर्ण केली आणि हे सौभाग्य आम्हाला जयंत पाखरे साहेब यांच्यामुळे अ, शक्य झालं. त्यामुळे त्यांचे पहिले आभार. आणि येथील इथले सगळ्या आजी खूप छान आहेत. सगळ्यांना भेटून खरंच खूप छान वाटलं आणि हे आमचं सौभाग्य आहे की आम्हाला ही संधी मिळाली. Thank you आणि आम्ही पुन्हा येऊ, पुन्हा भेट देऊ यांना. Thank you so much.
आज इकडे जयंत पाखरे साहेब यांच्यामुळे आम्हाला आज ही संधी मिळाली. आज आम्ही खूप म्हणजे सौभाग्य आहे आमचं की ह्या गोष्टी आज खूप काही बघतोय आम्ही. इकडे आल्यानंतर आम्हाला कळलं की खूप काही गोष्टी करण्यासारख्या आहेत आणि नक्कीच आम्ही याच देवाच्या कृपेने आम्ही नक्कीच पुढे इथूनही प्रयत्न करूच. आणि तुम्ही पण इथे खूप छान ठेवलं आहे सगळ्यांना वगैरे सांभाळून खूप बरं वाटलं. अक्षरशः डोळ्यात पाणी येत आहे या सगळ्या गोष्टी बोलताना. खूप खूप आभार तुमच्या सगळ्यांचे. धन्यवाद.